गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी विषयातील, मराठी या आपल्या विषयातील पारिभाषिक शब्द पाहणार आहोत. इयत्ता 8वी व 7वीला उपयुक्त ठरतील असे शब्द आहेत पारिभाषिक शब्द. आधी आपण याचा अर्थही समजावून घेऊ आणि पारिभाषिक शब्द म्हणजे काय हेही लक्षात घेऊ. ठीक आहे, बघा हा पारिभाषिक शब्दांचा आज आपला पहिला भाग आहे. महत्वाचे मुद्दे लक्षात घ्या. पारिभाषिक शब्द म्हणजे काय? जे शब्द मूळ भाषेऐवजी दुसऱ्या भाषेत वापरले जातात, मूळच्या भाषेऐवजी दुसऱ्या भाषेतही सहज चपलकपणे बसतात, वापरले जातात. आजच्या दैनंदिन याच्यामध्ये जीवनामध्ये तुम्ही आम्ही सुद्धा इंग्रजीचे अनेक शब्द मराठीमध्ये सर्रास वापरतो. ठीक आहे, मोबाईल हा शब्द आता आपल्याला इंग्रजी वाटतच नाही, तो मराठीच वाटतो. ठीक आहे, टेबल हा शब्द आपल्याला इंग्रजी वाटतच नाही, तो परभाषेतला आहे. परकीय भाषेतून जे आपल्या भाषेत वापरले जातात, तुमच्या बोली भाषेत वापरले जातात, अशा शब्दांना पारिभाषिक शब्द म्हणतात. जे असतात मूळचे दुसऱ्या भाषेत, परंतु वापरले जातात तुमच्या दैनंदिन जीवनात आणि आपल्या रोजच्या बोलण्यामध्ये. मग हा झाला पारिभाषिक शब्दांचा मूळ अर्थ. ओके, मग तुम्ही म्हणाल की असे शब्द आपण इयत्ता चौथी, तिसरी, पाचवीला बघितले. तंत्रज्ञानामध्ये असणारे शब्द बहुतांशी सगळे पारिभाषिक आहेत. ह्या खुलासा मी तुम्हाला आधीच करतो. म्हणजे काय, पारिभाषिक शब्द आजकाल सगळीकडे तंत्रज्ञानातील शब्द आहेत. तंत्रज्ञानामध्ये जे रोजचे येतात ना, ईमेल, इंटरनेट, वेबसाईट, हे सगळे शब्द परभाषेतून आलेत. आता तुम्ही पाचवी सातवीच्या याच्या, सहावीच्या याच्यावरनं शिफ्ट करायचे आणि स्वतःला इकडच्या याच्यामध्ये, आठवीच्या याच्यामध्ये शब्द समजून घ्यायचे. सगळे शब्द जे परकीय भाषेतून आले त्यांना पारिभाषिक म्हणा. ओके, चला पुढचं दुसरा मुद्दा बघू. पहिला मुद्दा समजून घेतला. अशा शब्दांना एकापेक्षा अधिक पर्याय असतात. अशा शब्दांना एकापेक्षा अधिक पर्याय असतात म्हणजे काय, एक पर्याय नाही पण अनेक पर्याय या भाषेच्या शब्दांना असू शकतात. आपण उदाहरण घेऊन समजून घेणारच आहोत. ठीक आहे, पुढे, पण प्रत्येक शब्दाची वापर आणि छटा वेगळी आहे. वापर वेगळा आहे, महत्वाचा मुद्दा, आणि त्यांची छटा म्हणजे ते वापरल्यानंतर त्यातून तयार होणारा शब्दार्थ वेगळा आहे. अशा प्रकारचा वापर आणि शब्दार्थ आपल्याला बघायचा आहे. ठीक आहे, आपल्याला अशा प्रकारचा शब्दार्थ बघायचा आहे. ह्याच प्रकारचे उदाहरण आपण घेऊ आणि आता समजावून घेऊ. ठीक आहे, चला उदाहरण घेऊ.
आता आपल्या समोर मी काही उदाहरणं लिहिलेली आहेत. पहिला शब्द आहे कॅश. हा शब्द तुम्ही तुमच्या वडिलांकडून, मोठ्या भावाकडून, कुठेही बाजारात ह्याच्यात सगळीकडे वापरलेला ऐकला असेल. हा इंग्लिशमधून शब्द आहे CASH cash, परंतु हा परकीय भाषेतून आलेला असल्यामुळे आपण याला पारिभाषिक म्हणतो. याचा असाही वापर सर्रास होतो. बघा, हा शब्द कॅश कायम वापरला जातो. आता मी हा जो शब्द आहे ना हा कॅश काढून टाकतो, तरी पण तुम्हाला हा गैर वाटणार नाही. ओके, हा शब्द गैर वाटणार नाही. कॅश म्हणजे रोकड. रोकड हा शब्द आपल्याला थोडासा वेगळा वाटेल एक वेळ. रोकड म्हणजे काय? रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये ऑनलाईन पेमेंट न करता आपण जी रोख पैसे देतो ना एकमेकांना, त्याला म्हणतात रोकड, त्यालाच कॅश शब्द आहे. ठीक आहे. मग पुढचा शब्द बघा, इथं आहे cable, CABLE cable. आता मी हे जे स्पेलिंग आहे हे कट करून टाकतो, तरी तुम्हाला बघा हा शब्द काहीच वाटणार नाही. केबल म्हणजे काय? तार. ग्रामीण भागातल्या मुलांना तर शेतामध्ये वापरली जाणारी तार वगैरे सगळीकडे माहिती आहे. शहरी मुलांना जे टीव्हीचं चॅनलचं कनेक्शन येतं ते केबल मधून येतं ते माहिती आहे. म्हणजे केबल हा शब्द इतका पारिभाषिक राहिलाच नाही, तो मूळ भाषेत असल्यासारखा झाला, बरोबर. त्यानंतर पुढे आहे शब्द, इथं मी एक स्पेलिंग लिहिले PAYMENT, ठीक आहे, पेमेंट. मग याला तुम्ही मराठीतून काय म्हणणार? पेमेंट या शब्दाला तुम्ही मराठीतून काय म्हणणार ते तुम्हाला लवकर लक्षात येणार नाही, पण पेमेंट हा शब्द लवकर लक्षात येईल. पेमेंट, पेमेंट म्हणजे पगार, वेतन. आता वेतन हा शब्द तर नवीनच वाटतो एकदम, वेतन वेगळाच वाटतो, पण मूळ शब्द आहे मला मी काम करतो या बदल्यात पगार मिळतो महिन्याला, या बदल्यात मला वेतन मिळतं, असं तुम्ही म्हटलेलं ऐकलं असेल, ते आहे पेमेंट. ठीक आहे. आता ह्याचा अर्थ तुम्ही मला मराठीतून सांगायचा. पेशंट या शब्दाचा अर्थ काय मराठीतला? इंग्लिशमधलं स्पेलिंग तुम्हाला माहिती असेल, नसेल तर ते लिहून पहा. त्याच्यामध्येही थोडा वेगळा शब्द दडलेला आहे. पेटियंट होतो तो पेशंट आहे. ठीक आहे. मग इथं पेशंट या शब्दाचा मराठी अर्थ आला का लक्षात? नसेल तर हॉस्पिटल आठवून बघा, रुग्णालय. आता आठवा रुग्ण, येस, आता आठवतंय रुग्ण. ठीक आहे. मग रुग्ण हा शब्द तुम्हाला आठवतो, बरोबर. अशा प्रकारचे शब्द आणि त्यांचे अर्थ आपल्याला समजून घ्यायचे आहेत. ठीक आहे. चला आपण त्या शब्दांचे अर्थ PDF मधून समजून घेऊ. आपण आधी प्रश्नाच्या स्वरूपात घेऊ, म्हणजे त्यावर तुम्हाला चर्चा होईल. हा बघा, इथं पहिला शब्द तुमच्या समोर लिहिलेला आहे. पहिला शब्द आहे इंटरव्ह्यू. शब्द आहे इंटरव्ह्यू, इंग्लिश मधून लिहिला नाही, आता त्याचा उच्चार डायरेक्ट लिहिलेला आहे. ठीक आहे. मग आता याचा अर्थ काय? निसर्ग दर्शन, अंतर्मन, सुंदरता, हे तर विशेषण आहे. निसर्गदर्शन म्हणजे पाहणे, सुंदरता हे विशेषण आहे, अंतर्मन म्हणजे आपलं आतलं मन. ओके, मग याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ होतो मुलाखत. इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत. ओके, ठीक आहे. चला तिसरा प्रश्न तुमच्या समोर आहे. अकॅडमी. आता तुम्ही उत्तर द्यायचे, शोधायचे. आपण शब्द नंतर बघू, पण आधी प्रश्नाच्या ह्याच्यातून जाऊ. अकॅडमी म्हणजे काय? अकॅडमी मूलोद्योग नाही, स्पर्धा नाही, कौशल्य नाही. याचा अर्थ होतो स्किल्स. ठीक आहे, याचा अर्थ होतो कॉम्पिटिशन, कॉम्पिटिशन्स. ठीक आहे, मग प्रशिक्षण संस्था म्हणजे अकॅडमी. ठीक आहे, प्रशिक्षण संस्था. जी मुलं पोलीस भरती सारख्या याचा अभ्यास करत असतात त्यांच्या लगेच लक्षात येईल. पोलीस भरती, मिलिटरी भरती, आर्मी वगैरे सगळ्या भरती या मुलं अकॅडमीमध्ये जातात. आपल्याकडे तो शब्द आता सर्रास वापरला जातोय. ठीक आहे, पुढचा शब्द आहे इंटरनेट. हे मी आधीच बोलताना सांगितलं होतं. संकेतस्थळ नाही, संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट. ठीक आहे, वेबसाईट म्हणजे संकेतस्थळ. मग संगणक नाही, त्याला कॉम्प्युटर म्हणतात. जाळे म्हणजे नेट होतो, पण इंटरनेट म्हणजे आंतरजाल. आपण चौथी पाचवीच्या ह्याच्यामध्येही हे शब्द बघितलेले आहेत. तंत्रज्ञानामधल्या शब्दांमध्ये जे समुद्राच्या समुद्र तळावरती वायरिंग टाकून अमेरिकेपासून भारतापर्यंत असेल किंवा भारतापासून जपानपर्यंत असेल, जगात सर्वत्र केबल नेटवर्क केलं, त्याचं जे जाळं तयार झालं त्याला आंतरजाल म्हणतात, इंटरनेट. ठीक आहे, ओके. पुढे वेबसाईट म्हणजेच इथं आलेला तो शब्द होता. आंतरजाल म्हणजे नाही, आकाशमार्ग नाही, गगनभेदी नाही. वेबसाईट म्हणजे संकेतस्थळ. कसं असतं वेबसाईटला? WW dot असं. WW हे त्याचे एक्सटेन्शन आहे सुरुवातीचे. ठीक आहे, मग काय? World wide web. World wide web म्हणजे WW, ते संकेतस्थळाचं नाव असतं. आता आपण जर युट्यूबचं म्हटलं तर WW dot इथं YouTube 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 TUBE youtube.com असं याचं नाव आहे. ww.youtube.com. ठीक आहे, मग अशा प्रकारचे नावं त्याच्यामध्ये दिलेले असतात. मुद्दाम तुम्हाला लक्षात यावं म्हणून एक नाव सांगितलं. इंटरनॅशनल. इंटरनॅशनल म्हणजे काय? इंटरनॅशनल राष्ट्रीयला आपण नॅशनल म्हणतो. काय म्हणतो? राष्ट्रीयला नॅशनल म्हणतो, म्हणजे राष्ट्रीय स्तरावर. जिल्हास्तरीय असतं डिस्ट्रिक्ट, आणि जागतिक असतं ग्लोबल. पण आंतरराष्ट्रीय दोन राष्ट्रांमध्ये असेल तर त्याला म्हणतात इंटरनॅशनल. काय म्हणतात? इंटरनॅशनल.
मग या मॅचेस असतात का? हो, इंटरनॅशनल या मॅचेस असतात. ऑलिम्पिकच्या मॅचेस या आंतरराष्ट्रीय स्तरावर होतात. ऑलिम्पिकच्या मॅचेस इंटरनॅशनल असतात. ठीक आहे, चला अशा प्रकारचे पारिभाषिक शब्द आपल्याला बघायचे आहेत. पुढचा शब्द आहे म्युझियम. म्युझियम आपण दोन तीन शब्द समजावून घेऊ. म्युझियम, आता प्राण्यांचं जे संग्रहालय असतं, प्राण्यांचं प्राणी संग्रहालय, संग्रहालय, प्राणी संग्रहालय, त्याला आपण झू म्हणतो. ठीक आहे, इंग्रजीतून झू. मग इथं वाचनालयाला लायब्ररी म्हणतात, ह्याला नाणेनिधीला ट्रेझरी म्हणतात, भोजनालयाला काय म्हणतात? पॅन्ट्री, ओके, किंवा कॅन्टीन. मग संग्रहालय म्हणजे म्युझियम, संग्रहालय म्हणजे म्युझियम. पॅरिस इथे मॅडम मादाम तुसा, इथं शब्द आहे मॅडम मादाम तुसा यांचं मेणाचं संग्रहालय, वॅक्स म्युझियम. वॅक्स म्हणजे मेन, ठीक आहे, वॅक्स म्हणजे मेन. तिथं काय करतात? मेणाचे पुतळे तयार करतात. तेंडुलकर पासून अमिताभ बच्चन यांच्यापर्यंत सर्वांचे पुतळे त्याच्यात आहेत. ठीक आहे, लोक अवश्य बघायला जातात. पुढे नर्स याचा अर्थ परिचारिका, समाजसेविका नाही, संचालिका नाही, पर्यवेक्षिका नाही. ठीक आहे, आता उरलेले शब्द आपण आधी शब्द समजावून घेऊ आणि मग बघू. ठीक आहे, चला तुमच्या समोर आता शब्द आहेत, हे शब्द आपल्याला समजून घ्यायचे आणि त्यानंतर आपण पुढचे शब्द पाहू. ठीक आहे, चला शब्द समजावून घेऊ. जे आतापर्यंत आपण प्रश्न बघितले, प्रश्नांच्या माध्यमातून पारिभाषिक शब्द समजावून घेतले, तिथं आपण आता प्रश्न न पाहता सरळ सरळ त्यांचे अर्थ बघू. इथं शब्द दिलेला आहे ऑर्गनायझेशन. ऑर्गनायझेशन तुम्ही हे ऐकलं असेल, काही ना नफा ना तोटा या तत्वावर काम करणारे ऑर्गनायझेशन असतात, म्हणजे संस्था असतात. ऑर्गनायझेशन म्हणजे संघटना किंवा संस्था, ऑर्गनायझेशन. ठीक आहे, मग ह्या संस्था किंवा संघटना ह्या मुलांसाठी काम करतात, कामगारांसाठी काम करतात, महिलांसाठी काम करतात. अशा यांना ज्या काम असतात नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन म्हणतात त्यांना, NGO किंवा नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन. ठीक आहे, NGO non governmental organisation, ज्या सरकारी नसतात, वेगळ्या असतात, खाजगी असतात, पण त्या समाजसेवी असतात. तशा पद्धतीने. पुढे ऑडिओ, ऑडिओ म्हणजे ध्वनिक्षेपक. हा शब्द आपण आधी बघितलेला आहे, ध्वनिक्षेपक. ऑडिओ म्हणजे काय? जो साऊंड असतो ना, तुम्ही मोठे साऊंड बघता बघा, ठीक आहे. डीजे हा आज काय झालाय, डीजेनी तर खूप मोठ्या प्रमाणात ऑडिओ एक्सपांड होतो, पण पूर्वी अशा प्रकारचे भोंगे असायचे, तर तिथं ऑडिओ म्हणजे ध्वनिक्षेपक. ओके, त्यानंतर ऑपरेटिंग. ऑपरेटिंग म्हणजे वापर. तुम्ही ऑपरेटिंग कशा पद्धतीने करता, तुम्हाला जर कॉम्प्युटर दिला आणि तुम्ही कशा पद्धतीने वापरता हे, किंवा त्या कॉम्प्युटरमध्ये तो संगणक चालण्याची जी पद्धती आहे ती असते त्याची ऑपरेटिंग सिस्टीम, म्हणजे त्याचं काम करण्याची, वापर करण्याची पद्धती ऑपरेटिंग सिस्टीम, त्याला OS असं म्हणतात. OS, ठीक आहे, ऑपरेटिंग सिस्टीम. वापर कसा करणार, कोण युजर आहे, कोण वापर करणार, त्याच्यावरती ती ठरते. त्याच्यानंतर ऑपरेटिंग सिस्टीम, मग याच्यामध्ये मायक्रोसॉफ्ट असतं, अँड्रॉइड आहे, OS आहेत, अशा प्रकारचे मायक्रोसॉफ्ट ऑपरेटिंग सिस्टीम. पुढे ऑपरेशन, शस्त्रक्रिया, ते आपल्याला माहिती आहे. अकाउंट, जमा खर्च. ऍक्टर म्हणजे अभिनेता, अभिनय करणारा ऍक्टर. ओके. त्यानंतर पुढचा शब्द आहे ऍप्लिकेशन. ऍप्लिकेशन म्हणजे अर्ज. आता हे दोन प्रकारचे, हा शब्द दोन अर्थाने वापरला जातो, हे मी समजून सांगतो, कारण परीक्षेत असं विचारलं जातं की इथे योग्य असणारा शब्द निवडा. एक ऍप्लिकेशन म्हणजे जे आपण रजेसाठी देतो, काही विनंती अर्ज देतो, त्याला ऍप्लिकेशन म्हणतात. आणि दुसरं संगणकामध्ये वेगवेगळे जे हे असतात, कार्यप्रणाली असतात, त्यालाही ऍप्लिकेशन्स म्हणतात. ओके. मग ते संगणकाचे, कॉम्प्युटरचे ऍप्लिकेशन्स ते कोणते कोणते काम करतात त्याबद्दल चालणार आहे. अशा प्रकारे दोन पद्धतीने तो शब्द वापरला जातो. पुढचा शब्द आहे अँब्युलन्स. अँब्युलन्स म्हणजे रुग्णवाहिका. आपल्याला दिसते बघा, आपण आपत्कालीन ह्याच्यामध्ये 108 या नंबरला फोन केला की आता रुग्णवाहिका सरकारी ह्याच्यात सर्वांना उपलब्ध होते. ठीक आहे. पुढे अंपायर, पंच. अंपायर म्हणजे पंच. त्यानंतर पुढचं इन्फॉर्मेशन. इन्फॉर्मेशन माहिती. शब्द खूप महत्वाचा झालेला आहे आजकाल. म्हणजे आजकाल आपण जे जगत आहोत ते माहिती आणि तंत्रज्ञानाच्या जगात जगत आहोत. इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी, ठीक आहे, टेक्नॉलॉजी म्हणजे माहिती तंत्रज्ञानाचे जग, यालाच या इन्फॉर्मेशनला माहिती म्हणतात. कसं असं हे काय समजून सांगता येईल, कसं घेता येईल हा मुद्दा इन्फॉर्मेशन. आजकाल माहितीचा विस्फोट झाला आहे. विस्फोट म्हणजे काय, तुम्ही इंटरनेटवर गेला, आता तरी AI आल्यामुळे ते सोपं झाले, पण पूर्वी काय होतं, तुम्ही एक माहिती मागितली की ते सर्च इंजिन काय करायचं, ढिगभर माहिती तुम्हाला बाहेर काढून द्यायचं. सर्च इंजिन कोणता असतो तो शब्द बघा, शब्द आहे सर्च इंजिन. ठीक आहे. आज सर्वोत्तम सर्च इंजिन आहे गुगलचं. कोणतं आहे? गुगलचं. आपण काही म्हटलं प्रश्न विचारायचा तर गुगल करा, उत्तर शोधायचं तर गुगल करा. मग हे गुगल आहे सर्च इंजिन. हे सर्च इंजिन काय करतं, तुम्ही जेव्हा त्यांना एखादा कीवर्ड देता, तुम्ही गुगलवर गेला आणि तिथं म्हटला आनंद वाघ, तर ते नाव देईल का, चेक करा.
गुगलवर सर्च केल्यानंतर माझा फोटो, माझं नाव लगेच येतं. गुगल ती सगळी माहिती देतं तुम्हाला. ह्या यूट्यूब, ह्या A to Z चॅनलची सुद्धा माहिती गुगल देतं. ओके, यूट्यूबवर गेल्यानंतर जरी शोधलं तुम्ही आनंद वाघ नुसतं आणि सर्च केलं तरी ती माहिती येते. म्हणजे गुगल हुशार आहे. ओके, कसं माहिती का, गुगलला कीवर्ड लागतो. मी तुम्हाला जे सांगत होतो ना तो कीवर्ड होता. तुम्ही आता सर्वजण सर्च करून पाहणार आहात, त्याच्यावरती टाकणार आहात आनंद वाघ. ओके, एक शब्द टाकायचा त्याच्यावर गेल्यानंतर ANAND आनंद वाघ, आणि चॅनलची माहिती येते का गुगल करून बघा, येते. ओके, मग याच्यात काय होतंय, सर्च इंजिन आहे. सर्च इंजिन काय करतं, कीवर्ड घेतं. हा शब्द मला तुम्हाला समजून सांगायचा होता. कीवर्ड महत्वाचा शब्द तुम्ही जो दिलाय ना तो परवलीचा शब्द आहे. परवलीचा शब्द घेतं आणि हजारो लाखो शब्दांमधून शोधून काढतं. त्याच्यासाठी गुगलकडे आता AI आलेला आहे. हा शब्द सुद्धा परीक्षेला विचारला जाईल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. ठीक आहे, म्हणजेच बुद्धिमत्ता किंवा ह्याच्यामध्ये आभासी तंत्रज्ञान. Okay, artificial intelligence. मग याच्यामध्ये स्वतःची बुद्धी, ती जी कोडिंग सिस्टीम आहे त्या कोडिंग मधून केलेलं जे तंत्रज्ञान आहे, चॅटबॉट, चॅट जीपीटीने आणलेला हा शब्द सुद्धा येईल तुम्हाला. चॅट जीपीटी म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची नवीन आलेली तंत्रज्ञानातली माहितीची प्रणाली आहे. ओके, ठीक आहे, दोन्ही शब्द लक्षात घ्या आणि गुगलवर सर्च करून बघा. ठीक आहे, चला पुढचं आपण बघत होतो इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती, आणि इथे शब्द आहे इन्फेक्शन. आता दोन शब्द आहेत, त्यातला एक बदल तो पण लक्षात घ्या. इन्फेक्शन, इन्फेक्शन म्हणजे काय, लागण, एखाद्या आजाराची लागण होणे. काय होणे, लागण. डास जर चावला दुपारच्या वेळी, दिवसभरात जर तुम्हाला गुडघ्याच्या खाली डास चावला तर तो डेंग्यूचा असण्याची शक्यता असते. ठीक आहे, कारण डेंग्यूचा डास हा दिवसा फिरतो आणि तो जमिनीपासून खालच्या अंतरावर फिरतो, त्यामुळे तो आपल्या उभ्या असला तर पायाच्या खालच्या अंतरावर ह्याला चावू शकतो. ओके, जर आपल्या पायाचा भाग उघडा असला तर. मग जर तो चावला तर आपल्याला इन्फेक्शन होतं. कशाचं, आजाराचं, म्हणजे लागण होते. काय होते, लागण. इथं दोन शब्द आहेत, मी हे का स्पष्ट केले, इन्फॉर्मेशन आणि इन्फेक्शन यात फरक आहे. इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती, इन्फेक्शन म्हणजे लागण. ठीक आहे, लक्षात घ्यायचं, म्हणून ते थोडंसं स्पष्टीकरण केलं. पुढचा शब्द आहे इन्फ्रास्ट्रक्चर. इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे काय, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत सुविधा. खूप महत्वाचा शब्द आहे, लक्षात घ्या. इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चर. मग आता याचं स्पष्टीकरण कसं करता येईल इन्फ्रास्ट्रक्चरचं? भारतामध्ये राजीव गांधी पंतप्रधान असताना माहिती तंत्रज्ञान युगाची पायाभरणी झाली आणि आज भारतामध्ये हजारो लाखो टावर्स आहेत, तंत्रज्ञान ऑपरेटिंग सिस्टीम्स आहेत, चांगल्या चांगल्या केबल्स आहेत, त्याच्यामार्फत जे सॅटेलाइट्स आपल्या इस्रोने पाठवलेत, सरकारने त्यासाठी जे प्रयत्न केलेत, याच्यामुळे पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे आपण हे तंत्रज्ञान अत्यंत वेगाने वापरत आहोत. ओके, ते जे तंत्रज्ञान आहे याला म्हणतात पायाभूत सुविधा. रस्ते तयार होणं, एका शहरातून दुसऱ्या शहरात जायला रस्ता तयार झाला, मोठमोठे बोगदे खणले गेले, पूल टाकले गेले, मग हे सगळं झालं मूलभूत पायाभूत सुविधांचं जाळं विणलं जाणं. लाईटच्या बाबतीत आता मोठं काम होतंय, सगळीकडे सोलर येत आहेत, म्हणजे लाईटच्या माध्यमातून खूप मोठ्या पायाभूत सुविधांचा विकास होईल. आपल्याला लाईटसाठी कोळशाच्या खाणीवर अवलंबून राहावं लागणार नाही. मग हा मुद्दा झाला इन्फ्रास्ट्रक्चरचा. कशाचा? इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा. शिक्षणाच्या कामात अजूनही बरंचसं काम आपल्याला करायचं आहे. शाळांमध्ये मोठमोठ्या इमारती व्हायच्या आहेत, मग त्या सुविधा आल्या तर अजून ते इन्फ्रास्ट्रक्चर बळकट होईल. ठीक आहे. पुढे इन्व्हेस्टमेंट. इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक. लोक बँकांमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, जागा घेण्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, बचत करतात, ती गुंतवणूक असते, बचत असते. इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक. ठीक आहे. पैसा आपला त्यात गुंतवायचा आणि त्यावरती व्याज घ्यायचं किंवा त्यातून मिळणाऱ्या फायद्यावर, नफ्यावरती दुसरं काम करायचं. पुढचं आहे इंटरकास्ट, आंतरजातीय. इंटरकास्ट आंतरजातीय. कास्ट म्हणजे काय? जात. आणि जेव्हा दोन जातींमध्ये कुठलं काम होतं त्याला म्हणतात आंतरजातीय. पुढे इंटरनेट, आंतरजाल, ते आपल्याला माहिती आहे. पुढचा शब्द आहे इंडस्ट्रियलायझेशन. इंडस्ट्रियलायझेशन म्हणजे काय हो? इंडस्ट्रियलायझेशन म्हणजे औद्योगिकीकरण. हा शब्द आपण एका पॅराग्राफमध्ये सुद्धा आधीच्या याच्यात बघितलेला आहे. जेव्हा छोट्या खेड्यामध्ये आजूबाजू एखाद्या मोठ्या खेड्यात, छोट्या खेड्यात जर एखादी कंपनी आली, त्या कंपनीला उपयोग ठरणाऱ्या आणखी दोन चार कंपन्या आल्या, गाडीची कंपनी आली, मग तिला वेगळे पार्ट लागतात, त्याच्या वेगळ्या कंपन्या आल्या, म्हणजे तिथं औद्योगिकरण झालं, इंडस्ट्रियलायझेशन झालं, इंडस्ट्री वाढली. ओके, तेव्हा तो शब्द वापरतात. ईमेल संगणकीय पत्र. एक्सरे क्ष किरण, एक्सरे म्हणजे क्ष किरण. कनेक्टिव्हिटी जोडणी. बघा इंटरनेटने आभासी जोडणी होते, म्हणजे काय, त्याची कनेक्टिव्हिटी मिळते. आपण इथून फोन करतो, आम्ही लंडनमधल्या आपल्या मित्राला, आपल्या एखाद्या नातेवाईकाला, भावाला फोन केला, व्हॉट्सअपवर कॉल चालू झाला, इथला कॉल सॅटेलाइट मार्फत जोडला जातो, तो सॅटेलाइटला वेगवेगळ्या अँटेना मार्फत तो परत खाली केबलला येतो आणि तिथून दुसऱ्या देशात जातो. ही आहे कनेक्टिव्हिटी, जोडणी. ठीक आहे.
मार्गांचं जाळं तयार होणं म्हणजे सुद्धा कनेक्टिव्हिटी. म्हणजे रेल्वे इकडून इकडे येतात, एक जंक्शन असतं, या जंक्शनहून इकडे पण जातात, इकडे पण जातात, इकडे जातात. ही झाली कनेक्टिव्हिटी. काय झालं? कनेक्टिव्हिटी. ओके, कनेक्शन जोडणे. कम्युनिकेशन संवाद, कम्युनिकेशन संवाद. पुढे आहे करिक्युलम. करिक्युलम अभ्यासक्रम शब्द महत्वाचा आहे. ठीक आहे, करिक्युलम अभ्यासक्रम. मग आता अभ्यासक्रम म्हणजे काय? शिष्यवृत्तीसाठी, स्कॉलरशिप 8वीसाठी 7वीसाठी तुम्ही जर गाईड उघडलं, मार्गदर्शक उघडलं, पुस्तक उघडलं, त्यामध्ये अनुक्रमणिका दिसते, बरोबर आहे. हा झाला सिलेबसचा भाग, अभ्यासक्रमाचा भाग. करिक्युलम हा शब्द त्याहीपेक्षा विस्तारित आहे. कसा? जेव्हा तुम्ही सिलेबस बघायला जाल तेव्हा हा सिलेबस हा अभ्यासक्रमातून आलेला असतो. मुलांना कोणते घटक आले पाहिजेत यापेक्षा कोणते कौशल्य आले पाहिजेत हे अभ्यासक्रमात दिलेलं असतं. ठीक आहे, करिक्युलममध्ये, आणि त्याला उपयोगी पडणाऱ्यांना पुस्तक तयार केलेलं असतं, तो सिलेबस. ओके, आपण समानार्थाने वापरतो, काय हरकत नाही, पण समानार्थ नाही, बदल आहे. कॉम्प्युटर संगणक, कोर्ट न्यायालय, कीबोर्ड कळफलक. कीबोर्ड आता हा शब्द आपल्याला इंग्रजीतून सोपा वाटतो, कीबोर्ड, ठीक आहे, कीबोर्ड, पण मराठीतून बघा बरं कळफलक कसा वाटतोय. ही आपली मातृभाषा आहे, पण याच्यापेक्षा हा शब्द जरा सोपा वाटतो, कीबोर्ड वापर. कळफलक म्हटलं तर कळणार आहे, मला कळफलक दे, इथं कोणता फलक नाहीये, असं होईल. पण कीबोर्ड हा शब्द म्हणजे कळफलक, संगणकासाठी वापरला जाणार. केबल कार, कॅप्टन कर्णधार, कॅमेरा. कॅमेरा शब्द बघा काय आहे, जो छायांकन करतो ती वस्तू छायाचित्रक, कॅमेऱ्याला म्हणतात छायाचित्रक. काय म्हणतात? छायाचित्रक. ओके, मग किंवा प्रत, छायांकित प्रत. ओके, पुढे पुढचा एक नवीन शब्द तुम्हाला मी सांगणार आहे, कॅरिकेचर. कॅरिकेचर, मग आता कॅरिकेचर म्हणजे काय? कॅरिकेचर म्हणजे असं जर आपण काढायला घेतलं, काय झालं कॅरिकेचर बघा बरं. आता हा काय झाला, हा माणूस काढायला घेतला आपण, ह्याच्या डोक्यावर दोन चारच केस आहेत, ठीक आहे, ओके, इथं दिसत आहेत.
दोन चारच केस आहेत आणि इथं त्याच्या भुवया आहेत, हे डोळे आहेत त्याचे, ठीक आहे, हे नाक मोठं काढले. म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीचं व्यंगचित्र तयार करणं. काय करणं? कॅरिकेचर म्हणजे व्यंगचित्र, व्यंगचित्र, ठीक आहे, ओके. मग त्याचे केस कमी असेल तर मग आपण त्यालाच महत्व द्यायचं, त्याचं नाक थोडंसं मोठं असेल तर आपण गरजेपेक्षा तेच मोठं काढायचं. हे झालं व्यंगचित्र. ओके, आता तुमच्या कॅरिकेचर हे लक्षात राहील. पुढचं मग त्याच्यानंतर कॅश म्हणजे रोकड आपण समजावून घेतलं होतं. पुढचा भाग बघू. कॅन्डल, पुढचा शब्द मोठा सोपा आहे. कॅन्डल मेणबत्ती, क्लॉक घड्याळ, गव्हर्नमेंट शासन, गव्हर्नमेंट शासन, गेम्स खेळ. ओके, गेम्स म्हणजे खेळ. पुढचा आहे गॅलेक्सी, आकाशगंगा. हा शब्द व्यवस्थित समजून सांगतो, ठीक आहे. गॅलेक्सी म्हणजे आकाशगंगा म्हणजे काय, आपण समजा आपण ह्या इथं सूर्य आहे, ठीक आहे, सूर्याच्या भोवती अशा कक्षा आहेत, त्या कक्षांमध्ये आपण आहोत, बरोबर. आपले जे ग्रह आहेत, आधी आतमध्ये बुध आहे, नंतर मग शुक्र आहे, नंतर पृथ्वी, असे 8 ग्रह आहेत. असे सूर्य एका आकाशगंगेत हजारो असतात. सूर्यमाला ह्या एकाला म्हणतात तर सूर्यमाला, काय म्हणतात? सूर्यमाला. आणि आकाशगंगेमध्ये असे हजारो सूर्यमाला असू शकतात, एवढी मोठी असते आकाशगंगा, ठीक आहे, एवढी मोठी आकाशगंगा असते. ओके, आता हे बघत असताना तुम्हाला मी आकाशगंगेचा फोटो इथं पाहता येईल. ओके, तुम्हाला इथं आकाशगंगेचा फोटो पाहता येईल, ठीक आहे. चलो, आता आपल्याला जो फोटो दिसत आहे ही देवयानी आकाशगंगा आहे, देवयानी आकाशगंगा, ठीक आहे. म्हणजे आपला जो सूर्य आहे तो या आकाशगंगेत आहे, इथल्या देवयानीमध्ये. देवयानी खूप सुंदर आकाशगंगा आहे, ठीक आहे. या आकाशगंगेच्या या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता असंख्य तारे आहेत चमकदार, आणि एका ह्याच्यामध्ये कुठंतरी या ठिकाणी आपला सूर्य असेल, बरोबर. सूर्यमाला ह्या ठिपक्यासारखा, त्या ठिपक्यामध्ये आपले 8 कुठेतरी ग्रह असतील, इतकी अमाप आणि असंख्य आहे. आता ही कशी बघायची हे मी तुम्हाला सांगतो. संध्याकाळच्या वेळी जेव्हा तुम्ही पौर्णिमेची रात्र असेल किंवा पहाटेच्या वेळी जर तुम्ही गच्चीवर गेलात तर वरती छताकडे बघितलं, आभाळाकडं, की त्यावेळी तुम्हाला एक दुधी रंगाचा पट्टा दिसतो मध्ये असलेला, त्यात तीच आहे देवयानी आकाशगंगा, ठीक आहे. ह्याच्यावरती निरंजन घाट्यांचं खूप छान पुस्तक आहे आकाश दर्शन नावाने, ओके, ते वाचलं तरी तुमच्या लक्षात येईल. मुद्दा असा होता तुम्हाला समजून सांगण्याचा, गॅलेक्सी आकाशगंगेचा, ठीक आहे. आता देवयानी आकाशगंगेचं चित्र सुद्धा आपण पाहिलं. पुढचं आहे ग्राउंड मैदान, ग्लोबलायझेशन जागतिकीकरण म्हणजे काय? आज भारतातला विद्यार्थी अमेरिकेत शिकायला जातो, त्याच्यानंतर आफ्रिकेतले विद्यार्थी आपल्याकडे शिकायला येतात पुण्यामध्ये. हे सगळं ग्लोबलायझेशन आहे. म्हणजे जग हे एकत्र आले, जवळ आले. ऑनलाईन कुठलेही विद्यार्थी शिकतात. असे अनेक मुद्दे आहेत. पुढचा मुद्दा आहे चॅट, गप्पा, झेरॉक्स, प्रतिमुद्रा, झेरॉक्स काढतो ना आपण, त्याला प्रतिमुद्रा म्हणतात. टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान, टेप रेकॉर्ड ध्वनिमुद्रक, टेप रेकॉर्डर ज्याच्यात आवाज रेकॉर्ड होतो, ध्वनी मुद्रक, मुद्रण केलं जातं, संचयन केलं जातं. टेलिफोन दूरध्वनी. ठीक आहे. पुढचं टेलिव्हिजन दूरदर्शन, ट्रान्सलेशन भाषांतर, हे आपल्याला माहिती आहे. दूरदर्शन, टेलिव्हिजन हे शब्द आपण पाचवीलाच बघितलेले आहेत. तर आता आपण वेळेअभावी हा घटक थांबवत आहोत. याचा आणखी एक भाग करू. आज आपण इयत्ता 7वी आणि 8वी साठी लागणारे पारिभाषिक शब्द आणि त्यावरचे प्रश्न समजावून घेतले. ठीक आहे. तुम्हाला घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला.